नमस्कार आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे या आठवड्याचा विषय मुलांना शांत करा प्रथम स्वतः शांत व्हा मुलांचे चांगल्या तऱ्हेने ऐका त्यांना आवश्यक प्रतिक्रिया द्या डोळ्यांनी संपर्क आणि स्पर्शाद्वारे त्यांच्याशी संपर्क करा हे तंत्र मुलांना शांत करतात चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल ब्लॉक एक स्वागत आणि खेळ आता सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा यानंतर स्वच्छता तपासणी करा मुलांना जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्यास सांगा आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा ब्लॉक दोन खेळा आणि शिका गोलात बसवून कुटुंब आणि नातेसंबंध गोष्ट सांगा निवडा काय वेगळे आणि काय एक सारखे आहे आता मी कोण आहे स्पर्श करा अनुभव घ्या आणि अनुमान लावा आता फाडा चिकटवा आणि कला बनवा आता नैसर्गिक गोष्टी ओळखा आणि त्यांचे वर्गीकरण करा ब्लॉक तीन प्रतिबिंब आणि निरोप यानंतर बाहेर जाऊन पकडा पकडी खेळा आता सर्व मुलांना गोलात बसवा आज आपण मिळून काय काय केले तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा घरी मजेदार खेळ वेगवेगळ्या वेग स्पर्शांच्या वस्तू गोळा करा मुलाच्या डोळ्यावर पट्टी बांधा आणि त्याला स्पर्श करून ओळखू द्या चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल ब्लॉक एक स्वागत आणि खेळ आता सर्व मुलांचे हात मिळवून स्वागत करा यानंतर स्वच्छता तपासणी करा मुलांची जागेवर उभे राहून यस टीचर म्हणत उपस्थिती घ्या आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या खेळ खेड़ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा खेळा आणि शिका आता हात धुवा हे घ्या आता पॅटर्न बनवण्यास शिकवा आता दैनिक दिनचर्या समजून घ्या ओळखा आणि दिवस इतर क्रियाकृतींसोबत संबंधित करा आता नाटक करा कुटुंब नाती आणि व्यवसाय प्राणी किडे आणि पक्षी ओळखा आणि वर्णन करा ब्लॉक तीन प्रतिबिंब आणि निरो यानंतर बाहेर जाऊन रशी उडी खेळा आता सर्व मुलांना गोलात बसवा आज आपण मिळून काय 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 केले तुम्हाला काय आवडले विचारा गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा खरी मजेदार खेळ घरामध्ये उपलब्ध असलेल्या वस्तूंचा वापर करून लहान गट बनवा जसे दोन चमचे एक वाटी तीन लाल रंग इत्यादी त्यांना ओळखण्यास सांगा चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल ब्लॉक एक स्वागत आणि खेळ आता सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा यानंतर करा यानंतर स्वच्छता तपासणी मुलांची जागेवर उभे राहून मॅडम म्हणत उपस्थिती घ्या आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा ब्लॉक दोन खेळा आणि शिका छान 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 मनी बाऊच बाळ बालगीत घ्या यानंतर तुलना करा संख्या लांबी आकार वजनाच्या आधारे आता स्थान ओळख आत बाहेर वर खाली पुढे मागे असे फरक समजवा आणि तुलना करा ब्लॉक तीन प्रतिबिंब आणि निरोप यानंतर बाहेर जाऊन लंगडी खेळा आता सर्व मुलांना गोलात बसवा आज आपण मिळून काय काय के केले तुम्हाला काय आवडले विचारा शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि इसी दिवस साजरा करा घरी मजेदार खेळ मुलांना कौटुंबिक चित्रासह पाळीव प्राण्याचे चित्र काढण्यास सांगा आज आपण मुलांना शांत करा या विषयाबद्दल जाणून घेतले पालकांना देखील या तंत्राची जाणीव करून द्या मुलांसोबत घेतलेल्या खेळ व क्रियाकृतींचे तुमचे अनुभव हो, आमच्यासोबत नक्कीच शेअर करा धन्यवाद